त्यांना लाज वाटली पाहिजे टिपू सुलतान सारख्या नराधमाची तुलना छत्रपती शिवरायांशी करण्याचं जे त्यांनी काम केलेलं आहे अतिशय निंदनीय टिपू सुलतान आणि छत्रपती शिवरायांची तुलना केली याबद्दल त्यांनी माफी मागितली पाहिजे हे कोणत्या शाळेत इतिहास शिकले याचं देखील संशोधन केलं पाहिजे आणि हा जो नवा इतिहास हे लिहित आहेत हा इतिहास महाराष्ट्र खपवून घेणार नाही भारत खपवून घेणार नाही सपकाळ असं म्हणालेले आहे शिवाजी महाराज शिवाजी महाराजांचा एवढा सन्मान टिपू सुलतान यांना दिला पाहिजे असं असं भाषण सपकाळ काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी ज्या पद्धतीनं ही भूमिका घेतली आहे त्याकडे तुम्ही कसं बघता खरं म्हणजे त्यांना लाज वाटली पाहिजे टिपू सुलतान सारख्या नराधमाची तुलना छत्रपती शिवरायांशी करण्यात सो जे त्यांनी काम केलेलं आहे अतिशय निंदनीय आहे छत्रपती शिवरायांनी स्वराज्य तयार केलं मोगलांच्या जोखडातून सामान्य माणसाला मुक्त करण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं सामान्य रयतेचं राज्य तयार करणारे छत्रपती शिवराय होते आणि त्याचवेळी हजारो लाखो हिंदूंची हत्या करणारा टिपू सुलतान याची तुलना करून दोघांनाही सारखा सन्मान द्या म्हणणं यापेक्षा जास्त लांगुल चालन जोडे चाटणं हे या जन्मात मी बघितलेलं नाही आम्ही हे बिलकुल सहन करणार नाही टिपू सुलतान आणि छत्रपती शिवरायांची तुलना केली याबद्दल त्यांनी माफी मागितली पाहिजे आणि अशा पद्धतीनं जर ते बोलत असतील तर काँग्रेस पक्षामध्ये काही जरी थोडी जरी नैतिकता राहिली असेल तर काँग्रेस पक्षाने देखील याचा कॉग्रिजन्स घेतला पाहिजे आणि त्यांचे जे मित्र पक्ष आहेत त्यांनी देखील त्यांची भूमिका याच्यावर काय आहे हे सांगितलं पाहिजे स्वराज्याचा स्वराज्या सा। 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 सा कामाचा आणि टीपू सुलतानने केलेल्या जो काही हिंसा होती त्याची तुलना करतो मला असं वाटतं की हे कोणत्या शाळेत इतिहास शिकले याचं देखील संशोधन केलं पाहिजे हा जो नवा लीता है लिता हाँ है इतिहास महाराष्ट्र खपन घेरार नहीं भारत खन घेार नहीं देश के अध्यक्ष हर्षवर्धन सपका ने जिस प्रकार से छत्रपति शिवाजी महाराज की तुलना टिपू सुल्तान के साथ की है हम इसकी निंदा करते हैं उनको शर्म आनी चाहिए